नमस्कार. सतेज पाटलांच्या लाल दिव्याच्या गाडीचा निर्णय uddhav thackeray यांच्या हाती. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीची मुदत पुढील महिन्यात संपणार आहे. त्यामुळे दानवेंच्या रिक्त होणाऱ्या जागेवर महाविकास आघाडीतील कोणाची वर्णी लागणार याची चर्चा सुरू आहे. विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव विरोधी पक्षनेते करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्याला काँग्रेसने पाठिंबा दिला आहे. विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्या नावाची चर्चा आहे. पण माजी मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या निर्णयावरच पुढील निर्णय जो आहे तो अवलंबून असणार आहे आणि त्यामुळं काँग्रेसकडून एक युवा चेहरा देण्याच्या हालचाली सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आक्रमक शैली आणि आर्थिक क्षमता असणारा चेहरा म्हणून काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्याकडे पाहिली जाते. सध्या satej patil हे विधान परिषदेत काँग्रेसचे गट नेते म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नावाला दिल्लीतून हिरवा कंदील मिळाल्याचेही समजते आणि त्यामुळं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय प्रलंबित ठेवला असला तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून भास्कर जाधव यांची नियुक्ती करण्याचे पत्र नार्वेकर यांना देण्यात आले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.